बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित जयवंत माध्यमिक विद्यालय मजलेचे कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या श्रीनिवास रामानुजन इयत्ता आठवी गणित प्रावीण्य परीक्षेत घवघवीत यश मिळवलं. इयत्ता आठवीमधील विद्यालयाचे तब्बल 9 विद्यार्थी प्रज्ञापात्र ठरले असून त्यांची जिल्हास्तरीय परीक्षेसाठी निवड झाली आहे. यामध्ये सिद्धांत लोखंडे, मानसी कावडे, रितिका कुंभोजे, सृष्टी कवठेकर, वेदिका घारगे, अनुष्का कोळी, प्रेरणा बनकर, तन्वी पाटील, सिद्धी माने आदी विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष विजयसिंह माने, कार्याध्यक्ष विकासराव माने, जिल्हा परिषद सदस्य मनीषा माने यांचं प्रोत्साहन, तर मुख्याध्यापक जितेंद्र म्हैसाळे, राजेंद्र शेटे, श्रीकांत पाटोळे, रमेश वसगडे, अविनाश खेंगट यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.